नमस्कार, मी yamini gadhavi. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण बघताय majha mid day. एक मोठी बातमी mumbai मधून समोर येते, ती म्हणजे mumbai तल्या shivdi वरून अटल सेतूच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावरती एक भला मोठा खड्डा पडलाय आणि हा खड्डा तब्बल 10 ते 15 फुटांचा असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान पोलिसांनी या ठिकाणी barricading केलंय आणि हा रस्ता तुर्तास बंद केलाय. तर mumbai तली ही बातमी आपण बघतोय, रस्त्याला काहीसं भगदाड पडलेलं आहे. साधारणपणे 10 ते 15 फूट हा खड्डा असल्याची माहिती आहे. तर mumbai मधली ही मोठी बातमी आपण बघतोय, shivdi वरून अटल सेतूकडे जाणाऱ्या रस्त्यावरती हा भला मोठा खड्डा पडलाय. हा खड्डा 10 ते 15 फुटांचा असल्याची माहिती आहे. बाजूला आपण बघू शकतो की रस्त्यांची कामं सुरू आहेत. सध्या तरी पोलिसांनी या ठिकाणी barricading केलंय. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी खबरदारी सध्या घेतली जाते.